तूळ रास नावातच आहे तुळशीची पातळी, संतुलन, सौंदर्य, न्याय आणि नम्रता. पण या राशीत जन्मलेल्या माणसांच्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या जगाला कधीच दिसत नाही. लोक समजतात तूळ राशी म्हणजे शांत, सुंदर, सोज्वळ, गोड. पण कुणी पाहत नाही त्या गोड बाहेरच्या स्माईलची त्या गोड बाहेरच्या स्माईलच्या मागे दडलेले मनातील हजारो तुटलेले संतुलने, तराजूसारखे सतत हलणारे निर्णय आणि इतरांना खुश ठेवताना स्वतःचं तुटत जाणारं व्यक्तिमत्व. हो, तूळ राशी दिसते तितकी साधी, मधुर आणि परफेक्ट नाही. त्यांचं आयुष्य म्हणजे एक अंतहीन संघर्ष. लोकांना खुश ठेवायचं का स्वतःसाठी उभा राहायचं? सत्य सांगायचं का नातं जपण्यासाठी शांत बसायचं? प्रेम द्यायचं की स्वतःला वाचवण्यासाठी मागं सरकायचं? ही रास फुलासारखी असते, पण मनात वादळ घेतलेलं. ही एक परफेक्ट रास दिसते, पण आतून हजारो जखमा सांभाळते. ही रास नात्याची, प्रेमाची, सौंदर्याची प्रतीक, पण त्याच वेळी तिच्या आयुष्यात अकरा असे कटू सत्य जे बहुतेक लोकांना कधी ऐकायला सुद्धा आवडणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खोलवर जाणार आहोत तूळ राशीच्या जीवनातील या अकरा कठोर सत्यांबद्दल, जी सत्य कधी कधी वेदनादायक आहे, कधी मनाली मनाला हादरवून टाकणारी आहे. पण त्यांना समजून घेतलं तर तूळ राशीला खरोखर समजता येईल आणि त्यांच्या शांततेमागचं वादळही दिसू लागतं. चला तर मग सुरुवात करूया तूळ राशीची अकरा कटू सत्य. कोणतंही फिल्टर नाही, कोणतीही गोड गुलाबी भाषा नाही, फक्त शुद्ध वास्तव्य. सगळ्यात पहिले कटू सत्य पहिलं, तूळ राशी स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देते आणि शेवटी स्वतःच सर्वात जास्त दुखावते. तूळ राशीचे लोक बाहेरून कितीही स्मार्ट, सुंदर, व्यवस्थित दिसले तरी त्यांच्या मनाचा सर्वात मोठा कमकुवतपणा म्हणजे इतरांना खुश ठेवण्याची जबरदस्त सवय. ते नेहमी विचार करता, तो नाराज होईल का, तिला वाईट वाटेल का, माझ्यामुळे कोणाला त्रास तर नाही ना. या विचारात ते इतके गुंततात की स्वतःच गरज, स्वतःची इच्छा, स्वतःच्या वेदना हळूहळू बाजूला ढकलून टाकतात. आणि हे करत करत एक वेळ येते त्यांचं अस्तित्व स्व स्वतःचं अस्तित्व धूसर होतं. त्यांचा आवाजही हरवतो, त्यांच्या मनाची ऊर्जाही संपते.
लोक म्हणतात, तूळ राशी इतकी चांगली का बरं? पण त्यामागचं सत्य एवढं गोड नाही. त्यांची ही गोडनेस कधी कधी त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी दुखणारी जागा देखील बनते. कारण जेव्हा ते प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करता, जेव्हा त्यांना असा धक्का बसतो की त्यांच्यासाठी ते इतकं करतात, तेच लोक त्यांना सर्वात जास्त गृहीत धरतात. शेवटी काय होतं? त्यांना महत्त्व नसतं, त्यांची कदर होत नाही, त्यांची मेहनत पाहिली जात नाही आणि ते शांतपणे एकटे पडतात. बाहेरून शांत राहतात, पण आतून बोलत असतात, मी सगळ्यांसाठी केलं, पण माझ्यासाठी कोण? हेच आहे कटू सत्य पहिलं. सुंदर रास, पण मनात मोठं ओझं घेऊन चालणारी. आता जाणून घेऊया कटू सत्य दुसरं. तूळ राशी निर्णय घेताना अडकते आणि या अडचणींमुळे त्यांना आयुष्यातले अनेक चांगले क्षण गमवावे लागतात. तूळ रास म्हणजे तराजू, संतुलन, तोल, न्याय, विचार हे गुण खूप सुंदर आहे. पण या गुणांचं दुसरं रूप म्हणजे निर्णय घेण्याची भीती. तूळ राशीचा मेंदू सतत दोन बाजूंची तुलना करत असतो. हे करावं का, ते करावं का, हे योग्य का, ते योग्य, जर चुकलं तर, जर पुढचं चांगलं असेल तर. ते जितकं विचार करतात तितके त्यांच्या मनात आणखीन प्रश्न जन्म घेतात आणि जितके प्रश्न वाढतात तितका निर्णय हा लांब जातो. यातून दोन गोष्टी घडतात. पहिली म्हणजे संधी हातातून निसटते. मग नवीन नोकरी असेल, महत्त्वाचे नाते, जीवनातले गोल्डन मुमेंट्स असतील किंवा रिस्क घेण्याची संधी, ते विचारच करत राहतात आणि त्या दरम्यान संधी दुसरंच कोणीतरी उचलून घेतलेली असते. आणि दुसरं म्हणजे लोकांना ते कन्फ्यूज आणि स्लो वाटायला लागतात. लोकांना वाटतं यांना काही कळत नाही, यांना स्वतःचं मत नाही. पण खरं काय असतं? तूळ रास प्रत्येक गोष्ट मनापासून योग्य करायची इच्छा ठेवते. ते चुकीचा निर्णय घेणे सहन करू शकत नाही. ते कोणाला दुखवू इच्छित नाही. ते भावनांना तोलतात, परिस्थितीला तोलतात, परिणामांना तोलतात. पण हे तोलताना वेळ निघून जाते आणि यामुळे त्यांच्या आयुष्यात एक न बोललेलं दुःख कायम राहतं. मी जर तेव्हा निर्णय घेतला असता तर माझं जीवन आज वेगळं असतं. हेच आहे कटू सत्य दुसरं. सुंदर मन, पण निर्णयांनी त्रासलेलं जीवन. आता जाणून घेऊया कटू सत्य तिसरं. तूळ राशी स्वतःवर टीका करण्यात तरबेज असते, पण स्वतःची किंमत ओळखण्यात खूपच कमजोर. तूळ रास बाहेरून जितकी परफेक्ट दिसते तितकी आतून ती स्वतःविषयी असुरक्षित असते. इतरांना आत्मविश्वास देण्यात नंबर वन, पण स्वतःसाठी मनात सतत चालू असतं स्वतःवरील टीकेची लढाई. ते नेहमी पाहतात, मी पुरेसा चांगला नाही, मी अजून चांगलं करू शकलो असतो, माझ्यात हे कमी आहे, ती त्रुटी आहे. कुणी त्यांच्या कामाची प्रशंसा केली तरी त्यांना वाटतं नाही, मी अजून चांगलं करू शकतो. ते स्वतःच्या गुणांच्या तुलनेत स्वतःच्या कमतरतांकडे जास्त लक्ष देतात. लोक त्यांना सुंदर म्हणतात, ते म्हणतात अरे नाही, मी साधा दिसतो. लोक त्यांचं कामाचं कौतुक करतात, ते म्हणतात भाग्याने झालं असेल. लोक त्यांना खास देखील म्हणतात, ते स्वतःला साधारण मानतात. मग हे का? कारण तूळ राशीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्यांचं मन. ते इतरांमध्ये इतकं सौंदर्य पाहतात की स्वतःकडे बघताना त्यांना दिसतात फक्त आणि फक्त त्रुटी, कमीपणा, अपूर्णता. ही रास स्वतःवर कधीच नाराज नसते, पण स्वतःला कधीच पुरेसं मानत नाही. त्यांचं मन जणू दरवेळी सांगत राहतं, तू चांगला आहेस पण थोडासा कमी आहेस. आणि हेच त्यांची शांतपणे चालणारी आतली लढाई आहे, जी बाहेरच्या जगाला दिसत नाही. हेच आहे कटू सत्य तिसरं, इतरांना मूल्य देणारी रास स्वतःला योग्य मूल्य न देत. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य चौथं. तूळ राशी नात्यात खूप काही सहन करते आणि सहन करताना स्वतःच आतून कोसळत जाते. तूळ रास म्हणते, नातं तुटण्यापेक्षा मी तुटलेलं चालेल. ही ओळ त्यांच्यावर अगदी तंतोतंत लागू होते. नातं टिकवण्यासाठी, प्रेम जपण्यासाठी, शांतता राखण्यासाठी तूळ राशी जवळजवळ स्वतःला विसरते. त्यांना भांडणं आवडत नाही, त्यांना आवाजाची चढाओढ आवडत नाही, त्यांना नात्यातील गोंधळ, अस्थिरता सहन होत नाही. आणि म्हणून ते काय करतात, जिथे नाही म्हणायला हवं तिथे चालेल म्हणतात, जिथे राग व्यक्त करायला हवा तिथे शांत बसतात आणि जिथं स्वतःसाठी उभं राहायला हवं तिथे मागे सरकतात. त्यांना वाटतं मी बोललो तर भांडण होईल, कदाचित समोरच्याला दुखेल, मी थोडं सहन केलं तर नातं वाचेल. पण या सततच्या सहनशीलतेची मोठी किंमत ते चुकवतात. हळूहळू त्यांची मनातील ऊर्जा संपते, त्यांची ओळख कमी होते, त्यांचा आवाज मंदावत जातो आणि ते एक शांतपणे तुटणारं व्यक्तिमत्व बनतात. सगळ्यात वाईट म्हणजे ज्यांच्यासाठी ते इतकं सहन करतात ते लोकच त्यांची किंमत कमी करतात. कारण तूळ रास जितकी ब्युटिफुल आहे तितकंच सोपं आहे त्यांना गृहीत धरणं. लोकांना वाटतं, अरे हे तर कधीच काही बोलणार नाहीत, हे कधीच विरोध करणार नाही, हे कायम नातं टिकवण्यासाठी झुकतील. आणि अशा लोकांकडून त्यांना सर्वात जास्त जखमा मिळतात.
तूळ रास शांत असते, पण तिच्या शांततेत किती वेदना दडलेल्या असतात हे फार थोड्या लोकांना कळतं. हेच आहे कटू सत्य चौथं, नातं टिकवताना स्वतःला हरवणारी रास. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य पाचवं. तूळ राशीला धक्के देणारी गोष्ट म्हणजे लोकांचा दुटप दुटप्पीपणा ते एकदम उघडपणे ओळखतात, पण कधीच त्याबद्दल बोलत नाही. तूळ रास बाहेरून शांत, गोड, नम्र दिसते, पण त्यांच्याकडे एक अद्भुत देणगी असते, लोकांच्या चेहऱ्यावरचा मुखवटा ओळखण्याची. कोण खोटं बोलतंय, कोण स्वार्थी आहे, कुणी फक्त फायदा घेतंय, कोण नाटकं करतंय, कुणी दुरावलेलं नातं दाखवायला जवळ येतंय, हे सगळं तूळ राशीचा मेंदू क्षणात ओळखतो. ते शब्द ऐकतात, पण मन, भाव, नजरा, देहबोली, बोलण्याची टोन सगळं बारकाईने पकडता. लोकांना वाटतं तूळ रास भोळी आहे, सहज फसते. पण खरं तर ते इतकं सगळं समजून घेतात की फार कमी रास इतकी खोल ओळखू शकते. पण मग प्रश्न, ते बोलून का दाखवत नाही? कारण त्यांना भांडणं नको असतं, त्यांना नातं तुटू द्यायचं नसतं, त्यांना स्वतःचं ओझं स्वतःवर, इतरांवर टाकायला आवडत नाही. त्यांना शांतता हवी असते. जरी त्यासाठी स्वतःला गिळून टाकावं लागलं तरी त्यांना माहीत असतं, हा माणूस माझ्यासाठी खराच नाही, ही व्यक्ती फक्त गरज पडली की माझ्याजवळ येते, हे नातं एकतर्फी आहे, हा चेहरा खोटा आहे. पण तरीही ते गप्प बसतात, हसतात, गोड वागतात, मनातलं मनात ठेवतात आणि स्वतःलाच विचारतात, मी एवढं का सहन करतो? हेच त्यांचं मोठं दुखणं आणि कटू सत्य. त्यांना सर्व कळतं, पण ते कोणालाच काही सांगत नाही. त्यांची शांतता ही त्यांचं सर्वात मोठं दुःख आहे. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य सहावं. तूळ राशीचं मन बाहेरून शांत असतं, पण आतून ते सतत अतिचिंतेने जळत असतं. तूळ राशी दिसते शांत, स्थिर, कंपोज, सभ्य, नॉर्मल. जगाला वाटतं, अरे हे तर खूप बॅलन्स आहे. पण सत्य अगदी उलट आहे. कारण तूळ राशीचं मन म्हणजे एक सायलेंट स्ट्रोम. बाहेरून स्मित हास्य, आतून मात्र शेकडो विचारांची धगधगती आग. त्यांच्या डोक्यात सतत चालू असतं, मी आज हे बरोबर केलं का? त्या व्यक्तीला माझ्या बोलण्याने वाईट वाटेल वाटलं असेल का? भविष्यात काय होईल? मी योग्य दिशेला चाललोय का? त्याने असं का बोलले? ती अचानक बदलली का? हे विचार एका क्षणासाठीही थांबत नाहीत. तूळ राशी फक्त शांत दिसते, पण तिच्या मनात twenty four by seven over thinking चालू असतं. ते सतत विचार करतात की साधी घटना देखील त्यांच्या मनात पर्वतासारखी मोठी बनते.
जर एखाद्याने रिप्लाय उशिरा दिला तर ते दहा कारणं मनात तयार करता. कोणी चुकून रागात बोललं तर ते संपूर्ण रात्र ते वाक्य त्यांच्या मनात फिरवत राहता. कामात छोटीशी टीका झाली तर ते स्वतःला दोष देण्यात तासन तास घालवता. त्यांची बिगेस्ट स्ट्रगल म्हणजे ते विचारांमध्ये इतके गुंततात की वास्तव कधी कधी धूसर होतं. लोकांना वाटतं, हे कशाला एवढं मनाला लावून घेतात, पण ही त्यांची सवय आहे. ही त्यांची सवय नाही, ही त्यांची भावनिक रचना आहे. ते गोष्टी खोलवर घेतात, मनात ठेवतात, दुःख स्वतःमध्ये झेलतात, हसून सर्व काही सामान्य असल्यासारखं दाखवतात, पण आतमध्ये मात्र थकल्यासारखं, दमल्यासारखं, जळून निघाल्यासारखं वाटत राहतं. ते शांत दिसतात, पण ती शांतता म्हणजे तुफान. आत दाबून ठेवण्याची कला. हेच आहे कटू सत्य सहा. बाहेरून स्थिर, आतून हजारो अँझायटी वेव्ह सहन करणारी रास. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य सातवं. तूळ राशीला प्रेम खूप खोलवर हवं असतं, पण त्याच प्रेमामुळे ते सर्वात जास्त जखमी होतात. तूळ रास म्हणजे प्रेमाची रास. फक्त रोमॅन्टिक प्रेम नाही, प्रेमाची भाषा, प्रेमाची ऊर्जा, जिव्हाळा, काळजी, साथ, सौंदर्य, नाजूकता हे सगळं त्यांच्या आत्म्यात असतं. ते नात्यांना खेळ मानत नाही. एकदा मन दिलं तर मनाच्या आत खोलवर देतात, पूर्णपणे देतात. कुठलाही मुखवटा नाही, कुठलाही हिशोब नाही, फक्त शुद्ध, निरागस, खोल प्रेम. पण हाच त्यांचा सर्वात मोठा धोका. तूळ राशी खऱ्या प्रेमाच्या शोधात असते, पण त्यांना भेटतात काळजी न करणारे लोक. असं का बरं? कारण नाजूक हृदय असलेले लोक सतत चुकीच्या लोकांना आकर्षित करतात. ते इतके प्रेमळ, इतके कोमल, इतके समजूतदार असतात की त्यांच्यातील सौम्यता स्वार्थी लोकांना खूप सोपी टार्गेट वाटते. तूळ रास म्हणते, मी तुला दुखावणार नाही, आणि समोरचा म्हणतो, छान, मग मी तुला दुखावलं तरी चालेल. काय घडतंय मग? ते बघा, ते नाताला ते नात्याला सांभाळण्यासाठी स्वतःला मोडतात. ते शंभर टक्के देतात, पण बदल्यात तीस टेक तीस टक्के देखील त्यांना मिळत नाही. तरी पण ते शांत राहून नातं सांभाळतात. दुसरं म्हणजे ते लवकर अटॅच होता. पहिली काळजी, मन उघडतं, पहिला प्रेमळ गेश्चर, विश्वास वाढतो, पहिला जिव्हाळा. ते भावनिक गुंततात आणि नंतर जेव्हा समोरचा बदलतो, दुरावत जातो किंवा आतून खरा चेहरा दाखवतो, तेव्हा तूळ रास ही आतून पूर्णपणे कोसळते.
आणि तिसरं म्हणजे ते सोडू शकत नाही जरी त्यांना दुखत असलं तरी, कारण त्यांच्यासाठी प्रेम टाकायची वस्तू नाही. ते शेवटपर्यंत आशा धरतात, पण यात जखमी तेच होता. लोक म्हणतात तूळ राशी लव लव करते, पण खरी बाजू अशी आहे, त्यांचं प्रेम त्यांना जितकं सुंदर बनवतं तितकंच त्यांना तोडूनही टाकतं. तूळ रास ही कधीच वाईट हेतूने प्रेम करत नाही, पण जग तितकं निरागस नसतं ना, आणि म्हणूनच प्रेमात सगळ्यात मोठा जखमा त्यांना मिळतात. हेच आहे कटू सत्य सातवं, खोल प्रेम देणारे पण खोल जखमा घेऊन जगणारे. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य आठवं. तूळ राशीला ना म्हणता येत नाही आणि त्याचा गैरफायदा घेणारे लोक त्यांच्या आयुष्यात खूप असतात. तूळ राशीची सर्वात गोड आणि सर्वात धोकादायक सवय म्हणजे नकार देण्यात त्यांची अक्षम्यता. त्यांच्या मनात नेहमी एक विचार असतो, कोणाला दुखवू नये, कोणाला निराश करू नये, माझ्यामुळे कोणाला खराब वाटायला नको. ही भावना सुंदर आहे, पण हाच गुण त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा ट्रॅप ठरतो. सगळ्यात पहिलं काय होतं, ते हो म्हणतात जरी त्यांना नाही म्हणायचं असलं. कामात, नात्यात, मित्रांमध्ये किंवा कुटुंबात लोक काहीही मागितलं तर ते होकार देतात. जरी ते थकलेले असतील, जरी त्यांच्याकडे वेळ नसेल, जरी त्यांना नको असलेली गोष्ट करावी लागत असेल तरीही ते हो म्हणतात. कारण तूळ राशीला स्वतःपेक्षा इतरांच्या भावनांचे रक्षण महत्त्वाचे असते. दुसरं असं आहे, लोक याचा फायदा उघडपणे घेतात. तूळ रास काही बोलून दाखवत नाही म्हणून जादा काम त्यांच्याकडे दिलं जातं. नात्यात जास्त तडजोड त्यांनाच करावी लागते. मित्र नेहमी फेवर मागतात. कुटुंब त्यांच्यावर जादा जबाबदाऱ्या लादतं आणि तूळ रास हे सगळं शांतपणे पेलतं. यानंतर तिसरं आहे, ते स्वतःचं नुकसान करतात इतरांना खुश ठेवताना. कधी कधी ते स्वतःच्या भावना, गरजा, स्वप्ने, वेळ सगळं बाजूला ठेवून इतरांसाठी धावतात. त्यांना लोकांचा नाही स्वीकार येतो सॉरी त्यांना लोकांचा नाही स्वीकारता येतो, पण स्वतःचा नाही बोलता येत नाही. यानंतर चौथं आहे, ना न बोलण्यामुळे त्यांच्यात खूप दडपण साचतं. ही दबलेली भावना हळूहळू अँझायटी, थकवा, इमोशनल ब्रेकडाऊनमध्ये बदलते. त्यांना वाटतं सगळं माझ्यावर चढतात, माझ्यासाठी कोणीच उभं राहत नाही, सगळ्यांना माझ्याकडून अपेक्षा आहेत. पण खरं काय, ती अपेक्षा त्यांनीच तयार केलेली असते, कारण ते कधीच सीमा तयार करत नाही. यानंतर आहे पाचवं, आणि हे सगळं ते शहाणपणे सहन करतात. कोणी विचारलं तर मी ठीक आहे, काही नाही, पण मनात मात्र थकवा, निराशा, त्रास, राग.
सगळं एका गाठीसारखं साचलेलं असतं. ते ना बोलू शकले असते तर त्यांचं आयुष्य पन्नास टक्के सोपं झालं असतं, पण त्यांचं कोमल मन ते त्यांना करूच देत नाही. आणि हेच आहे कटू सत्य आठवं. स्वतःला त्रास देऊनही कोणाचं मन दुखवू न देणारी रास. यानंतर जाणून घेऊया कटू सत्य नववं. तूळ राशीला नात्यात न्याय हवा असतो, पण त्यांना सर्वात जास्त अन्यायच सहन करावा लागतो. तूळ रास म्हणजे न्याय, तोल, समानता, समतोल. ही रास कोणत्याही नात्यात प्रामाणिकपणा, आदर आणि समान वागणूक शोधते. ते स्वतः खूप प्रामाणिक असतात, खूप दिलदार असतात, खूप नीटनेटकेपणे नाते सांभाळतात, पण नेमकं इथेच त्यांच्यावर जीवनाची सर्वात मोठी विडंबना येते. ते ज्या न्यायाची अपेक्षा करतात तोच त्यांना सर्वात कमी मिळतो. हे सगळं तीन प्रकारे घडतं. पहिला प्रकार म्हणजे ते देतात शंभर टक्के, पण त्यांना मिळतं तीस टक्के. तूळ रास नात्यात मनापासून गुंतते, तडजोड करते, समजून घेते, क्षमा करते, जपते, पण बदल्यात त्यांना फार कमी एफर्ट दिसतो. ते विचारतात, मी इतकं दिलं पण मला तितकंच का मिळत नाही? कारण ते चुकीच्या लोकांवर जास्त विश्वास ठेवतात आणि लोक त्यांना गृहीत धरतात. यानंतर दुसरा प्रकार म्हणजे ते प्रामाणिक असतात, पण त्यांच्यावरच शंका घेतली जाते. तूळ रास खोटं बोलू शकत नाही, धोका देऊ शकत नाही, नात्यात फसवणूक करू शकत नाही, पण तरीही जेव्हा काहीतरी चुकतं सर्वात आधी दोष कुणावर येतो? तूळ राशीवर. ते शांत असतात, विवाद टाळतात, म्हणून लोकांना वाटतं की ते कमजोर आहे. पण सत्य, ते शांत आहेत, मूर्ख नाहीत. यानंतर तिसरा प्रकार आहे, ते भावनिक पाठिंबा देतात, पण त्यांना भावनिक दुर्लक्ष मिळतं. इतरांचं ऐकण्यात, इतरांचं दुःख समजून घेण्यात, इतरांना उभं करण्यात ते तज्ज्ञ असतात. पण जेव्हा त्यांना स्वतःला कोणाची गरज असते तेव्हा बहुतेक जण त्यांच्या मागे उभे राहत नाही. ते मनात म्हणतात, ज्यांच्यासाठी मी एवढं करतो ते माझ्यासाठी कुठे आहेत? का होतं असं? कारण तूळ रास लोकांना जास्त महत्त्व देतात आणि स्वतःला कमी. ते जास्त देतात आणि कमी मागतात, जास्त समजून घेतात आणि कमी बोलतात, जास्त सहन करतात आणि कमी तक्रार करतात. या सगळ्यात त्यांना सर्वात जास्त अन्याय सहन करावा लागतो. आणि कटू सत्याची खरी बाजू, तूळ रास न्यायाची रास आहे, पण नात्यामध्ये अन्यायाच्या सगळ्यात मोठे बळी ही तूळ रासच पडते. शांत राहतात, पण मनात खोलवर जखम घेऊन राहतात. तुळा राशी कधीच समाधानी नसलेलं मन. तुळा राशीचे लोक बाहेरून खूप शांत, संयमी आणि व्यवस्थित दिसतात, पण त्यांच्या मनात मात्र सतत एक हळूहळू चालणारी लढाई असते. ते कुठेही गेले, काहीही केलं तरी त्यांना नेहमी वाटतं, यापेक्षा अजून चांगलं होऊ शकलं असतं. हेच असमाधान त्यांना मोठं बनवतं आणि हेच असमाधान त्यांना आतून थकवतंही. तुळा व्यक्तीला नेहमी संतुलन हवं असतं, नात्यांमध्ये, कामात, जीवनात. पण जेव्हा ते संतुलन क्षणभर जरी ढळतं, ते स्वतःलाच दोष देऊ लागतात. कटू सत्य. तुला राशीच्या लोकांनी इतरांना खुश ठेवता ठेवता स्वतःचं मन कित्येकदा रिकामं करून टाकलेलं असतं. तुळा राशी एक अशी रास आहे जी दिसायला सुंदर, वागायला सभ्य आणि मनाने प्रामाणिक असते, पण तिच्या आत इतकी नाजूक भावना दडलेली असते ज्याचा अंदाज फार कमी लोकांना येतो. ही अकरा कटू सत्य कदाचित ऐकायला कठीण आहेत, पण तीच तुळा राशीची खरी शक्ती आहेत. तुम्ही भावनांनी श्रीमंत आहात, विचारांनी खोल आहात आणि नात्यांमध्ये सर्वात जास्त देणारे आहात. हो, तुम्ही तुटता पण पुन्हा उभं राहता. हो, तुम्ही मौन बाळगता पण हृदयात पर्वतासारख्या धैर्य ठेवतात. लक्षात ठेवा, तुला राशीला कुणीही हरवू शकत नाहीये, कारण तुळा स्वतःलाच पुन्हा पुन्हा नव्याने घडवण्याची ताकद आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुमचीही रास तूळ असेल तर कमेंटमध्ये होय मी तूळ राशीचा आणि मला गर्व आहे याचा अशी कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत thank you.